नमस्कार, मी आरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज इथे मस्त ब्रेड पॅटीस कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अजिबात तेलकट होणार नाही, अगदी सुरेख कलर येतो असे हे ब्रेड पॅटीस तयार होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, चार हिरव्या मिरच्या घालायच्या, अर्धा इंच इतकं आलं घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं या पद्धतीने. नंतर पाच बटाटे घ्यायचे, ते बारीक असे कुचकरून घ्यायचे. नंतर मस्त असे बारीक करून घेतले. सर्वात आधी भाजी बनवून घेऊया ब्रेड पॅटीससाठी लागणारी. एक कढई घेतली, त्यामध्ये तेल घातलं. नंतर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तळण्याच्या नंतर त्यामध्ये जिरं घालायचं. नंतर इथे मी बनवून घेतलेलं जो वाटण आहे ते घालायचं, मस्त तळून तळून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बारीक कट केला थोडासा कढीपत्ता घालायचा, पाव चमचा हळद घालायची. वाटण चांगलं परतून घ्यायचं. ह्या वाटणाने भाजीला एकदम भारी टेस्ट येते. नंतर बारीक करून घेतलेला आपण बटाटा आहे तो चांगला परतून घ्यायचा. यामध्ये भाजी चांगली परतून घ्यायची. जे वाटण तयार केलं त्यानेच ही भाजी चविष्ट होते. चवीपुरतं मीठ घालायचं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून मस्त इथे भाजी तयार आहे. आता ही भाजी एका ताटामध्ये थंडी होण्यासाठी काढून घेतली. नंतर एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये दोन कप इतकं बेसन पीठ घातलं, अर्धा चमचा ओवा घेतला, तो हातावर क्रश करून घातला. नंतर दोन चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घालायचं. नंतर थोडेसे बारीक कट केलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एका वेळेला पाणी घालायचं नाही, पाणी अगदी थोडं थोडं घालायचं आणि बॅटर तयार करून घ्यायचं. कुठे गुठळ्या राहणार नाही असं बॅटर तयार करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही या पद्धतीचं इथे बॅटर तयार करून घेतलं. इथे मी सात ते आठ असे हे ब्रेड घेतले, यातले दोन ब्रेड काढून घेतले. त्यावरती बनवून घेतलेली भाजी अशी पसरवून घ्यायची. भाजी जास्त पसरवायची नाही किंवा जास्त लावायची नाही भाजी. खाताना नुसती भाजी नको लागायला, यासाठी थोडी भाजी पसरवायची, लावून घ्यायची त्याला अशी भाजी. आता याला मधोमध असा कट देऊन घ्यायचा या पद्धतीने. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा कट देऊन घ्यायचा. या पद्धतीने मी याला कट देऊन घेतला. इथे मी संपूर्ण ब्रेड आधीच तयार करून घेतले, तळताना सोपं जातं मग. आता इथे ह्यामध्ये बॅटरमध्ये हा ब्रेड घालून घ्यायचा आणि एकीकडे लगेच तेल गरम करून घेतलं आहे मी, त्यामध्ये मस्त हे ब्रेड घालून घ्यायचे आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचे. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा नाही. मोठ्या आचेवर गॅस ठेवला की अजिबात आपले जे पॅटीस आहे ते अजिबात तेलकट होणार नाही. मस्त तळून घ्यायचे अशा पद्धतीने, अलटीपलटी करून चांगले तळून घेतले. गॅस मध्यम आचेवर अजिबात ठेवायचा नाही, हाय फ्लेमवरच हे आपल्याला तळून घ्यायचे आहे.
बघू शकता किती सुंदर आपली पॅटीज इथे तयार होतात. आता हे एका मस्त ताटामध्ये काढून घ्यायचे. इथे मस्त पॅटीज आपले तयार आहे. अजिबात तेलकट लागत नाही खाताना. असेच मी राहिले जे ब्रेड पॅटीज आहे ते सुद्धा मी इथे तळून घेते. अलटीपलटी करून चांगले तळून घ्यायचे या पद्धतीने. आता हे मस्त तळून झालेले बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेते. आता संपूर्ण मी तळून घेतली. आता त्यामधला एक ब्रेड पॅटीज मी तुम्हाला कापून दाखवते. बघू शकता किती सुंदर आपले तयार झालेले आहे ब्रेड पॅटीज. अजिबात तेलकट होत नाही, मस्त टेस्टी आणि चविष्ट लागतात. इथे मी संपूर्ण पॅटीज बनवून घेतलेले आहे. त्यासोबत टोमॅटो सॉस आणि मस्त तळलेली मिरची तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक मात्र नक्की करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.